नमस्कार मित्रांनो, अल्लू अर्जुनचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय जो त्याच्या घरातील असल्याचं सांगण्यात येतंय. यामध्ये पोलीस अधिकारी अल्लू अर्जुनला घेऊन जात आहेत. त्यात अभिनेता घरच्या कपड्यांवरच दिसत आहे. त्याने हाफ पॅन्ट घातली आहे आणि पायात चप्पलही नाही. त्याच्या अटकेने आता चाहत्यांना धक्का बसला आहे. अनेकांनी या सगळ्यात त्याची काही चूक नसल्याचं म्हटलं आहे आणि व्यवस्थापकांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान अल्लू अर्जुनची अटक आणि सुटका याबाबत प्रतिक्रिया येत आहेत. बॉलिवूडची क्वीन आणि भाजपा खासदार कंगना रणावतने अल्लू अर्जुनच्या अटकेबाबत प्रतिक्रिया दिली आहे. कंगना रणावतने म्हटलं आहे की जे घडलं ते घडायला नको होतं. अल्लू अर्जुनला माझा पूर्ण पाठिंबा आहे. अल्लू अर्जुनला जामीन मिळाला आहे, मात्र त्याचा अर्थ असा होत नाही की हाय प्रोफाईल लोकांबाबत असं घडेल. एक अभिनेता म्हणून त्यालाही जबाबदारीने वागावं लागेल.
कि अल्लु अर्जुन को अरेस्ट भी कर लिया गया क्योंकि उनकी फिल्म के दौरान एक स्टैम्पीड हुआ था, भगदड़ मची और उसके आरोप में उनको अरेस्ट कर लिया। हालांकि अब हाईकोर्ट ने बेल दे दिया है। How do you react to that being an actor? अब आपकी फिल्म मान लीजिए कहीं चलती है और हाउसफुल होती है और वहां कोई इस तरह की घटना हो जाए,
देखिए,
तो एक्टर को अरेस्ट कर लेना।
It's very unfortunate, लेकिन मैं तो यही कहूँगी, I am very big supporter of Allu Arjun ji.
पोलिसांनी अल्लू अर्जुनला अटक केल्यानंतर आता या महिलेच्या पतीने केस मागे घेण्यास तयार असल्याचं म्हटलं आहे. मी माझ्या पत्नीच्या मृत्यूला आणि त्या चित्रपटात झालेल्या चेंगराचेंगरीला अल्लू अर्जुनला जबाबदार मानत नसल्याचं या महिलेच्या पतीनं म्हटलं आहे. रेवती असं दुर्दैवी घटनेत मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. रेवतीचा पती भास्कर यांनी या घटनेबाबत प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हटलं की माझ्या मुलाला पुष्पा 2 चित्रपट पाहायचा होता, म्हणून मी त्याला चित्रपटगृहात घेऊन गेलो. तिथे तेव्हा अल्लू अर्जुन आले, मात्र त्यामध्ये त्यांची काहीच चूक नव्हती. मी माझी केस वापस घेण्यास तयार आहे. अल्लू अर्जुन यांच्या अटकेबाबत पोलिसांनी मला कोणतीही माहिती दिली नाही. जेव्हा मी रुग्णालयात पोहोचलो तेव्हा मी माझ्या मोबाईलवर अल्लू अर्जुनच्या अटकेची बातमी पाहिली. अल्लू अर्जुनच्या या घटनेशी काही संबंध नाही असं रेवतीच्या पतीनं म्हटलं आहे. दरम्यान दुसरीकडे अल्लू अर्जुनने देखील आपल्या अटकेवर संताप व्यक्त केला. पोलिसांनी मला नाश्ता देखील करू दिला नाही, कपडे देखील घालू दिले नाहीत. ते थेट माझ्या बेडरूममध्ये पोहोचले आणि मला अटक केली असा दावा अल्लू अर्जुनने केला आहे. दरम्यान त्याच्या अटकेनंतर त्याला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. मात्र त्यानंतर लगेचच त्याला आता जामीन देखील मंजूर करण्यात आला आहे.